नर्मदे हर. रात्री मुक्कामाला आम्ही इथे मोरकट्टा या गावात होतो. आता किती वाजले बाबा, किती वाजले? सकाळी निघतो आम्ही इथून. इथे या सरोवरावरती आलतो आंघोळ करायला नर्मदा मैयाच्या. आता सकाळचे सात वाजून वीस मिनटं झाले. इथे येऊन आंघोळ केल्या मैयामध्ये, पूजा कर्मे नित्यविधी केला, आरती केली मैयाची. आणि आता इथून सर्व परिक्रमावासी पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा.
या परिक्रमावासी चाललेत पुढे. ही अशी सुलपाणी. नर्मदे हर. पाय एवढा मैयाच्या किनाऱ्यावरून चढत ह्या अशा जंगलातून आम्ही आलो आहोत आणि आस्ते आस्ते आम्ही पुढं मार्गक्रमण करत आहोत. परिक्रमावासी पुढे गेलेत. खूप चढ आहे हा, पण रोड आहे चांगला, त्याच्यामुळं काय वाटत नाही. नर्मदे हर. एक खिंड आली तर इथे बहुतेक मंदिर असेल. आहे ना, ते काय छोटं मंदिर आहे. नर्मदे हर. बसा बसा, तुम्हाला बसायचं असेल तर. नर्मदे हर. गोरक्षनाथ महाराज आश्रमामधून आम्ही सकाळी निघालो. तिथं पाण्याची सोय नव्हती आंघोळीची. मग बाबा म्हणाले जवळ सरोवर आहे, तिथं जा. मग सरोवरावरती आलो, आंघोळ केली. मैयाचंच बॅक वॉटर आहे मस्त. सात वाजता तिथून आंघोळ पूजा आरती करून निघालो. ते छोटं मंदिर लागलं इकडे. नर्मदे हर. हे बघा आता इकडे उतार लागला. हे बघा आमचे परिक्रमावासी चाललेले. नर्मदे हर. बाबा थांबा जरा तिथंच तुम्ही एक मिनिट. नर्मदे हर मैया, असं वरती हात करा. नर्मदे हर, वरती हात करा बाबा. अहो, माझ्याकडे बघून करा, माझ्याकडे बघून करा. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा असा रस्ता आहे खाली खोल. आता खाली उतर लागला. आता हा चढ होता, आता उतरायला लागला. नर्मदे हर. इकडे रेंज पण नाही आहे. रात्री थोडा पाऊस पण झाला. वातावरण खूप सुंदर आहे. हा हळूहळू येतोय. चला. हो हो हा सकाळचे सात वाजून पंचेचाळीस मिनिटं. शुभप्रभात. अजून सूर्यनारायणचं दर्शन झालं नाही. हा बघा हा परिसर हा असा. नर्म चला बाबा चला पुढे. नर्मदे हर. हे बघा हे मैयाचं बॅक वॉटर आहे इकडे. हे आमचे परिक्रमावासी बघा तिकडे पुढे गेले सगळे निघून. नर्मदे हर, नर्मदे हर. फार इकडे आले या बाजूला बॅक वॉटर. ह्या वर्षी पाणी खूप आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे आमचे परिक्रमावासी गेले पण निघून पुढं, आम्ही सर्व मागं राहिलं. नर्मदे हर, नर्मदे हर.
हो बाबा चाले, बाबा चाले,
चालले बाई.
नर्मदे हर. शुभप्रभात. नर्मदे हर. सप्तर्षी यूट्यूब बघणारे आमच्या सर्व प्रेक्षक दर्शक आणि नर्मदा मैयाच्या भक्तांना शुभप्रभात. मोरकट्टा येथे मोरटक्का येथील ग श्री गोरक्षनाथ आश्रमामधून आम्ही अन्नक्षेत्र होतं तिथं रात्री थांबलो होतो. मुक्कामाला सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी निघालो आणि अर्धा किलोमीटरवरती मैयाचा फुगवटा होती तिथं तिथे आंघोळ केली, स्नान केलं आणि आरती पूजा करून सकाळची विधी पुढील प्रवासाकरता निघालो. जवळच बोरखेडी आला आश्रम. बोरखेडीवरून पण आता पुढे आलो आहे. इथून चार किलोमीटर कुली आहे. कुलीचं कुलीपर्यंत जाणार आता. खूप असं वळणा वळणाचं चढण होतं म्हणून व्हिडिओ शूटिंग करू शकलो नाही. थंडी पण खूप आहे. रात्री पाऊस पडला होता. नर्मदे हर. खूप असं उंच तुम्ही बघू शकता इथं एक सर्व डोंगर उंच आहे. जवळ तीन डोंगर पार करून आलो आहे आम्ही जवळजवळ. सकाळचे साडेनऊ वाजलेत आता. नर्मदे हर हे हर. हे बघा सकाळचं दृश्य. सूर्यनारायणचं दर्शन घ्या. सूर्यनारायण उगवले. असं विहिंग अतिशय सुंदर असं विहिंग दृश्य आहे. खूप सुंदर दृश्य आहे असं. हे बघा हा डोंगर, हे डोंगर सर्वात उंच आहे हा. ह्या डोंगराच्या मागून आम्ही आलो. त्या तिकडे समोर डोंगर दिसतो त्याच्या मागून आलो आम्ही. जवळजवळ तीन तीन चार डोंगर छोटे छोटे होते ते आणि एक मोठा डोंगर. खूप वळणा वळणाचे आणि वरती चढायचे रस्ते असल्यामुळे खूप शूटिंग करू शकलो नाही. नर्मदे हर. नर्मदे हा असा कच्चा रस्ता आहे. बोरखेडीपर्यंत थोडी पक्की सडक होती. आता हा कच्चा रस्ता लागला तर पुढे परत वाटतं बोरखेडी हे कुलीसाठी पक्का सडक येईल बघ.
जेवायला मिळालं आपल्याला, पण आता तुम्ही म्हणले
नर्मदे.
दाडी एक गोष्ट आपो बेटा,
साडे अकरा वाजता कुली गावामध्ये आलो.
तुम्ही कना कना गेला आता आम्हाला नसते.
वाहन आपो पण दाडा बेटा देखो बेटा पता एकच मागे तुम्हाला
खूप चालणं असंच डोंगर चढ उतर करून आलेलो आहे. आता आश्रमामध्ये पाच किलोमीटर आहे.
खर्च खाली देखो तो बेटा.
दुपार टाईम झाला. आज काय भोजन काय मिळालं नाही, बालभोग नाही मिळाला आज.
देखो
आता आमचा बालभोग आता आहे बा, परिक्रमावासी करत आहे.
नाही उघडाला फेर सांगत बसा तुम्ही.
देखो उदार मागे पंधरा दाडी एक गोष्ट
काहीतरी बनवतील आता. नर्मदे हर. सगळं बाकी आराम करतो. नर्मदे हर. अकरा वाजता पोचलो कुली गावामध्ये. त्या आश्रमांची काय जागा नव्हती म्हणून आपल्या इथे या घरामध्ये या बाबाजींनी आम्हाला आसरा दिला. ते बोलले इथे थांबा. त्यांनी भांडे दिले इथं. बाकीचे मैया आणि यांनी सगळ्यांनी मिळून
स्वयंपाक करायचा आनंद घेतलेला आहे.
स्वयंपाक करायचा चालू आहे चालू आहे असं धरा. हां असं धरा. इकडं कॅमेरा आहे.
पाठीमागचा
हा, हे आता कुली गावामध्ये आहे आम्ही. इथं आता आश्रम थोडा पाच किलोमीटर पुढं असल्यामुळं नंतर करतो.
इकडं आमचा पाहुणा भुकेनं तरपडलाय आणि तो शेंगदाणे
आश्रम थोडा न पुढं असल्यामुळं आम्ही आता इथून सगळा किराणा मटेरियल घेतला.
नंतर ते बोलू राहिले वाटतं, शूटिंग काढू राहिले ते.
भांडे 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 घेतले, मसाल्याच्या पुड्या, मिरची सर्व हे घेतलंय. आणि आता इथं सगळे काही आराम करते आहे, काही बसले. खूप खूप मोठा घाट रस्ता होता, तिथून चालत चालत आलो. सकाळपासून निघालो होतो, थकलोय. मग आता हे पहा, असा इथं हा मसाला भात बनवू राहिलोय जेवण करायला. अजून पाच किलोमीटर मोरचा आश्रम आहे. चुल्यावर बनविते आहे, या असे चुल्यावर बनविते आहे. खूप ग्रामीण भाग आहे. ही शाळा आहे, इथं हा टावर आहे रेंजचा, आणि इथं दुसरीकडे रेंज नाही आहे. चाललंय अशी परिक्रमा. रामकृष्ण महाराज आमच्या सोबत आहे, त्यांनी खूप सहकार्य केलंय.
झोपा काढते सध्या.
हो,
आम्ही शेंगदाणे निश्चित
आमचे तर हाल झाले.
चल,
ये महाराज.
बलाजुरीचे विजय महाराज आहे आमच्या सोबत. एकदम खूप असं आनंदात आमच्यावाला चाललंय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये.
झोपाचा आनंद घेते ते सध्या.
रामकृष्ण नर्मदे हर.
नर्मदे हर. कुली या गावामध्ये दुपारी भोजन प्रसादी खिचडी बनवली होती आमच्या परिक्रमावाशांनी, अतिशय सुंदर. आता हे बघा, हे परिक्रमावासी येत आहेत मागून. आता घोंगसाला मुक्काम आहे, पाच किलोमीटर आहे. गिरीधर महाराज, सहाने महाराज आणि तिकडे सर्व महाराज येतात. चला आता तुम्ही पुढे चला. नर्मदे हर. कोलीपासून घोंगसापर्यंत चालत आलेलो आहे. आता हे परिक्रमावासी आमचे थकले. ही आई माऊली इकडं बसले बघा, यांनी अशी छानशी दुपारी खिचडी बनवली, खूप सुंदर अशी स्वादिष्ट. आणि बघा इकडे नर्मदा मैयाचं बॅकवॉटर इंडियाच्या नकाशासारखं श्रीलंकासारखा भाग दिसतो बघा इकडे. नर्मदे हर.
पुढे गेल्यावर दिसन चांगलं.
आता ह्या रस्त्याने खाली जायचं आम्हाला लखनगिरी बाबाच्या आश्रमामध्ये घोंगसा. नर्मदे हर. बघा इकडे किती खाली खोलदरी आहे, इकडे पण खाली खोलदरी. नर्मदे आता पावणे तीन झालेत. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा किती सुंदर असा शूलपाणीची झाडीचा हा नजारा आणि ही पाय पग पगदंडी. आणि हे आमचे सगळे वयस्कर मंडळी मागून येतात, आम्ही सगळे मागच राहिले, बाकी सगळे गेले पुढे निघून. नर्मदे हर. भारताच्या नकाशासारखा ही सगळी शूलपाणीची झाडी आहे. खूप थकवा जाणवते. नर्मदे. हे बाबाजी मिळाले नाही आम्हाला, ही नावडी आहेत.
भैया जी हाँ, कितनी दूरी पे आश्रम है?
अभी यहाँ से आसमान पे डायरेक्ट हो गए.
नर्मदे हर. कुठे गेलं? इकडं. नर्मदे हर, नर्मदे हर.
बड़ी बड़ी मच्छी हो गई.
खूप सारा परि खूप सारी परिक्रमा करून आता नर्मदा परिक्रमा अशी इथे बसलेले आहेत. नावची वाट बघत आहे. हे आता हे नावडी काका इथे बसलेले आहेत. हे बघा, हे बाबा आले यू पीचे, अमरकंटकवरून त्यांनी परिक्रमा उचलली. हे पण चालू आहेत एक दीड महिन्यापासून.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि हे इकडं समोर या तिकडनं एक हे येईल.
वहाँ पे रोका किया.
नर्मदे हर, नर्मदे हर. आता तिकडनं बघा नाव येईल, नाव छोटी होडी येईल, त्याच्यामध्ये बसून जाणार आम्ही. पाच जण मूर्ती आहेत, पाच मूर्ती घेऊन जातील तिकडं ते लखनगिरी बाबा आश्रममध्ये घोंगसाला. संध्याकाळचे किती वाजले बाबा? पावणे चार, पावणे चार वाजलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ते बघा तिथे ते मुलं उभे आहेत. ते समोर मला चालता येईना, गुडघा मला चमक भरले गुडघ्यामध्ये. तर बाबाजींनी मला धरून हाताले बसवले. हर नर्मदे हर, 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 नर्मदे हर.